Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
लोकसभेची पोटनिवडणूक आणि भोकर विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी मोहोळ या गावामध्ये उपस्थित लोकसभेच्या उमेदवाराचे प्रतिनिधी माननीय श्रीधर पाटील चव्हाण, विधानसभेचे उमेदवार महाविकास आघाडीचे आदरणीय पप्पू पाटील कोंडेकर, आमचे मार्गदर्शक जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष माजी सभापती माननीय बाळासाहेब पाटील रावणगावकर, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय गोविंद पाटील गोड, मंचावरती उपस्थित आदरणीय किनाळकर साहेब, त्याचबरोबर या ठिकाणावरती उपस्थित माननीय मगरे पाटील, मुंगल पाटील, राठोड साहेब, त्याचबरोबर शिवसेना राष्ट्रवादीचे सर्व आमचे आदरणीय सुरेश पाटील, सुरेशजी बिल्लेवाड, त्याचबरोबर आमचे परसू पाटील आणि गावातील उपस्थित सर्वच, माफ करा काही नावं राहिले आहेत, पण मुद्द्यावरती येतो. आता निवडणुकीचं वारं सगळीकडे पेटलेलं आहे. 5-6 दिवस शिल्लक आहेत, आजपासून एक आठवडा, आणि या आठवड्यामध्ये अनेक घडामोडी तुमच्या गावामध्ये घडणार आहेत. त्यामुळं आपल्याला रात्र वैऱ्याची आहे आणि जागून काढावी लागणार आहे, कारण रात्रीच खेळ चाले एक मालिका आहे आणि आता बरेच खेळ रात्रीमध्ये चालणार आहेत. त्यामुळे आपल्याला रात्री थोडंसं जपून वागावं लागणार आहे. त्यामुळे गावात रसद पोहोचणार आहे, गावात बऱ्याच गोष्टी पोहोचणार आहेत. हे मुद्दे अनेक वेळा तुमच्या गावामध्ये आपण बोलून गेलेलो आहेत, पण मला जो महत्वाचा विषय सांगायचा आहे की या भागाचा विकास जर करायचा असेल तर तो विकास हा आपला माणूस करू शकतो. गेल्या 25 वर्षामध्ये आपण बघितलं तो विकास इथं होऊ शकला नाही. रस्त्यांचा नाहीये, शाळांचा नाहीये, महाविद्यालयांचा नाहीये, शेतकरी कष्टकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा यासाठी या भागामध्ये उद्योग व्यवसाय सुद्धा आणता आलेले नाहीये. त्यामुळं या भागाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर आपल्या मातीतला माणूस असणं गरजेचं आहे आणि ती मातीतली माणसं काँग्रेस पक्षानं लोकसभा आणि विधानसभेला दोन्ही उमेदवारांच्या माध्यमातून दिलेली आहेत. त्यामुळं आपली नेहमीची जी सवय आहे त्या सवयीच्या माध्यमातून पंजाचं बटन आपल्याला दाबायचंय. भोकर विधानसभेला बाळासाहेब पाटील आपल्या इकडं एक सवय आहे, ते म्हणजे पंजाचं बटन दाबायची आपल्या लोकांच्या बोटाला सवय. ते तुमच्याही तालुक्याला आहे, आमच्याही तालुक्याला आहे. त्यामुळे ती सवय आपल्याला यावेळेस बदलायची नाहीये. कोणत्याही परिस्थितीमध्ये एक नंबरला असलेलं दोनही मशीनवरचं चार मशीन असणार आहेत. त्यामुळं कोण्या ठिकाणावरचं डायरेक्ट जसं एक नंबरला दुसऱ्या नंबरच्याच मशीनचं दाबून येसाल असं होता कामा नये. त्यामुळं विधानसभेच्या दोन मशीन असणार आहेत आणि लोकसभेच्या दोन मशीन असणार आहेत. त्याच्यातली जी पहिल्या नंबरची मशीन आहे त्याचं पहिल्या नंबरचं बटन हे पंजा बघायचंय आणि तुम्हाला दाबायचंय. आज महायुतीचे लोक आले, वेगवेगळे नेते येत आहेत, पंकजा मुंडे आल्या, त्या वेगळं खोटं बोलून गेल्या, नरेंद्र मोदी आले ते वेगळंच लबाड बोलून गेले, देवेंद्र जास्त लबाड बोलतात. त्यामुळे या महाराष्ट्राचे लुचे, लफंगे, चोर, लुटारू खाली मिळण्याचं ठिकाण असेल कालखंडामध्ये आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये हलवावं लागेल. आज भाव आहे साली कापसाला 2013 साली किती हजार होता, 13 साली पोत 650 रुपयाला भेटत होतं, आता कितीला भेटले? 1550ला भेटाले. मग आपल्या मालाचा भाव मात्र वाढला नाही, खताचे भाव वाढले, वर मारणारे औषधाचे भाव वाढले, ट्रॅक्टर भाव वाढले, डिझेल पेट्रोलचे भाव वाढले, गोडतेलाचे भाव वाढले, पण आपण विकतोय त्या सोयाबीनचा भाव मात्र वाढायला तयार नाहीये. शेतकरी मरतोय. एकट्या महाराष्ट्रातला सर्वाधिक आत्महत्या करणारा भाग कुठला असेल तो आपला मराठवाडा आहे. मागास राहण्याचं काम म्हणजे भारतीय जनता पक्षाने केलेला कारभार आहे. बदलायचा असेल तर येणाऱ्या कालखंडामध्ये फडणवीसांचं सरकार बदलावं लागेल, लबाडांचं सरकार आपल्याला बदलावं लागणार आहे. बांधवांनो, मला एक तुम्हाला सांगायचंय की येणाऱ्या काळात प्रत्येक गावामध्ये बेरोजगार आहेत, इतके बेरोजगार आहेत की त्यांच्याकडे कोणी पोरगी द्यायला सुद्धा तयार नाही बाबा, अशी परिस्थिती झाली नोकरी नसल्यामुळं. वरी नरेंद्र त्यांनी केली, सांभाळली नाही, सोडून दिली. त्यामुळे तुमचं झालं काय आणि नाही झालं काय याच्याशी त्यांना घेणं देणं नाहीये. त्यामुळे विषय असा आहे की तुम्हाला नोकरी नाही, नोकरी नाही म्हणून छोकरी नाही, छोकरी नाही म्हणून मग कुठं लुडो खेळत पाराच्या वाट्यावरती पोरं भर बसायलेत आपले. त्यामुळे ही परिस्थिती बदलायची असेल त्या पोरांच्या हाताला काम भेटलं पाहिजे. आणि त्या पोरांच्या हाताला काम कधी भेटणार आहे? ज्या वेळेला भोकरला MIDC येईल, भोकरला उद्योग व्यवसाय येतील. आपले सगळे मोगाळीचे पोरं कुठे चाललेत कामाला? निजामाबाद, हैदराबाद. इथं भोकरला काय? भोकरला आपल्या काहीच नाहीये. त्यामुळे हे जर बदलायचं असेल तर महाविकास आघाडीचं सरकार येणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळात आपण हक्कानं पप्पू पाटलांकडून असेल, बंडू पाटलांकडून असेल, ही कामं आपण करून घेऊ शकतो. म्हणून आपल्या पोराबाळांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, यासाठी हे करावं लागणार आहे. माजी मुख्यमंत्र्यांनी ही केलं नाही. लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहिणीच्या नावावरती 1500 रुपये दिल्या जात आहेत आणि दुसरीकडनं मात्र तुमचे तेलाचे भाव वाढले आणि इकडनं 2-2.5 हजार रुपये सरकार तुमच्याकडनं काढून घेते. पण काँग्रेस पक्षानं आताच आदरणीय रावणगावकर साहेबांनी सांगितलं, ते 1,500 देतो म्हटले होते. आम्ही महालक्ष्मी योजना आणून महिलांना 3,000 रुपये, युवकांना 4,000 रुपये अशा पद्धतीनं प्रत्येक युवकाला आणि महिलांना सक्षम करण्याचं काम येणाऱ्या काळात होणार आहे. फार काही वेळ घेणार नाही, मुद्दे तेच आहेत, फक्त आपल्याला इतकंच करायचंय, येत्या 20 तारखेला मतदानाची तारीख आहे 20 आणि ठेचायचं आहे फडणवीस, एवढं लक्षात ठेवा. आणि 20 तारखेला पंजावरती मतदान करून बहुमतानं लोकसभा आणि विधानसभेचे महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांना आपण निवडून देसाल, हीच अपेक्षा तुमच्याकडनं मी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.